नमस्कार मंडळी, डीएस न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना धमकी देण्यात आलेली आहे, मारण्याचा कट रचण्यात आलेला आहे आणि पाटलांनी दोन दिवसापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे की ही संपूर्ण सुपारी जी आहे जरांगे पाटलांची जरांगे पाटलांना जी मारण्याची जी धमकी आहे ही फक्त धनंजय मुंडेंनी दिलेली आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता या सर्व विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत प्राध्यापक दीपक कदम सर आहेत. सर, आपलं डीएस न्यूज मराठीच्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
सर सर, पहिला प्रश्न माझा तुम्हाला असा आहे की सर्वप्रथम जरांगे पाटलांना ही धमकी आली किंवा मारण्याचा कट रचण्यात आलेला आहे आणि सांगितलं जातं की बाबा अडीच कोटींची सुपारी देण्यात आलेली आहे, ते दोन आरोपी सुद्धा अटक केलेले आहेत.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम ही गोष्ट क्लिअर करू शकतो इच्छितो की मनोज दादा जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन जे खुलासा केलेला आहे त्याचे सबळ पुरावे त्यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग असतील आणि इतर गोष्टी त्यांनी समोर ठेवल्या आहेत.
हम्म हम्म हो हो
म्हणजे निश्चितच या गोष्टीमध्ये तथ्य आहे आणि पोलिसांनी लगेच कारवाई केलेली आहे, दोन आरोपींना अटक केलेली आहे, त्यांची नावं सुद्धा समोर आलेली आहेत.
हम्म हो हम्म हो
त्यापैकी एक दादा गरड आहे आणि दुसरा आहे जरांगे पाटील यांचेच माजी सहकारी अमोल खुने.
हम्म हो
दोन अटक झालेली आहे. याचा अर्थ याचा अर्थ असा आहे की निश्चितच त्या प्रकरणामध्ये तथ्य आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका आहे, ही वस्तू परिस्थिती वस्तुस्थिती आहे.
हो हम्म हो
आणि राजकीय हत्या ह्या महाराष्ट्राला काही नवीन नाही आहेत. ओमराजे ओमराजे निंबाळकर यांचे वडील आपण माहिती आहे, त्यांची पण राजकीय हत्या झालेली होती.
हो हो
आताच मुंबईमध्ये दोन हजार चोवीस मध्ये बाबा सिद्दीकी यांची सुद्धा राजकीय हत्याच आहे ती एक प्रकारची.
हम्म हो
त्यामुळं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका आहे आणि असं काही झालं तर महाराष्ट्रामधील तमाम मराठा सेवक शांत बसणार नाही, हा सरकारला इशारा आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे सरकारने योग्य प्रकारे मनोजदादा जरांगे पाटील यांना सुरक्षा पुरवावी आणि त्यांच्या जीविताचं रक्षण करावे अशी सर्व मराठा सेवकांची मागणी आहे.
हम्म बर
मराठा सेवकच नाही तर अठरा पगड जातीतील सर्व बांधवांची अशी मागणी आहे.
हो
कारण मनोजदादा हे काही एका जातीपुरते मर्यादित नाही, उलट सर्व जाती धर्मातील बांधवांना न्याय मिळवण्यासाठी ते प्रत्येक वेळेस संघर्ष करत असतात आणि असा निस्वार्थी माणूस आम्हाला फार दिवसानंतर म्हणजे फार शेकडो वर्षानंतर आम्हाला मिळालेला आहे आणि ते आम्ही सगळेजण जपणार आहात आहे.
हो हो हम्म हम्म
आता हा जो कट रचला होता त्या कटावाचा सुगावा सुद्धा मराठा सेवकांनीच लावलेला आहे.
हो
तुम्हाला म्हणजे जे पुरावे जमा करण्याचं काम सुद्धा गोपनीयरित्या मराठा सेवकांनी केलेलं आहे आणि ते पोलिसांपर्यंत पोहोचवलेलं आहे.
हो हो हम्म बरं सर, दुसरा प्रश्न खूप महत्वाचा आहे. जसं की आपण पाहतोय हा जो कट रचलाय धनंजय मुंडे यांचं नाव आहे याच्यामध्ये, परंतु आपण पाहतोय सध्या मराठा आणि ओबीसी असा वाद सुरू आहे. त्याच्यामध्ये ओबीसी नेते असतील जसं की धनंजय मुंडे असतील, लक्ष्मण हाके असतील, याचबरोबर छगन भुजबळ साहेब असतील, असं वाटतंय का या सर्वांनी मिळून हा कट रचला असावा?
असं कोण्याही व्यक्तीचं नाव मी घेणार नाही. लक्षात ठेवा, कोणतीही जात असो, ओबीसी बांधव असतील, किंवा इतर कोणतेही नेते असेल, कोणत्याही हत्येचं कोणी समर्थन करत नाही, कारण भारताची ही लोकशाही आहे.
हम्म.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला विरोध करण्याचा अधिकार दिलेला आहे.
हम्म.
संविधानिक मार्गाने आपण भाषण असेल, निषेध असेल, या माध्यमातून आपण विरोध करू शकतो, परंतु एखाद्याचा जीव घेण्याचा अधिकार कोणी दिलेला नाही आपल्याला भारतीय संविधानाने.
हम्म.
त्यामुळं कोणतीही जात, मग ती ओबीसी समुदाय असो, मराठा समुदाय असो की कोणताही समुदाय असो, तो कोणत्याही हत्येचं आणि हत्यारांचं समर्थन करणार नाही.
हम्म.
अपवाद काही बाबतीमध्ये दिसून येतात. त्या सर्व बांधवांना विनंती आहे, तुम्ही हत्यारांचं हत्यार जे लोक आहेत त्यांचं कधीही समर्थन करू नये, कारण त्यामुळं समाजाची बदनामी होती.
हम्म. हम्म.
तुम्ही एखाद्या एखाद्या वाल्मिक कराड असतील, मागेच बघितलं होतं पंकजाताई मुंडे यांच्या दसरा दसरा मेळाव्यामध्ये वाल्मिक कराड यांचे मोठे मोठे फोटो फ्लेक्स बॅनर देखले होते आणि त्यावेळेस स्वतः मुंडे पंकजाताईंनी त्याला विरोध दर्शवला, तुम्ही हे काय करत असं आहेत अशा प्रकारचा त्यांनी विरोध दर्शवला.
हम्म. हम्म. हो. बॅनर. हो.
याचा अर्थ त्या या गोष्टीचा निषेध करत आहेत. जो व्यक्ती मस्साजोग प्रकरणामध्ये संतोष देशमुख सरपंच यांच्या हत्याकांडामध्ये सामील आहे, तशी चार्जेस चार्जशीट पोलिसांची फाईल झालेली आहे.
हम्म.
सात आठ आरोपी अटकेत आहेत, त्याच्यामध्ये सुदर्शन घोले असतील, चाटे असतील आणि या प्रकरणामध्ये अजून एक गंभीर बाब अशी की त्याच्यामधला एक आरोपी तर अजून अटक पण झालेला नाहीये, त्याचं नाव कृष्णा आंधळी का काय आहे.
हम्म. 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 हो.
तर ह्या अशा आरोपींचं कोणत्याही समुदायाने समर्थन करू नये.
हम्म.
मग तो आरोपी कोणत्याही जातीचा असो, ओबीसी जातीचा असो की मराठा जातीचा असो, आणि आम्ही करत नाहीत, कोणी त्याचं समर्थन करू नये अशा प्रकारचं आमचं सर्वांना आवाहन आहे.
बरं सर, एकंदरीत तिसरा बी प्रश्न एक महत्वाचा उपस्थित होतो, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. हे सगळं ओपन जरांगे पाटलांनी सोशल मीडियामध्ये किंवा मीडियामध्ये सांगितले की बाबा संपूर्ण पुरावे दिलेत, मग गृहमंत्री यावरती कडक ऍक्शन का घेत नाहीत? त्यांच्या सरकारमधले आमदार धनंजय मुंडे आहेत, काय वाटतं याच्यावर?
त्यांच्या सरकारमधले आमदार जरी असतील तर जे उपमुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, हेही या सरकारमध्ये आहेत.
हो. हो.
देवेंद्र फडणवीस साहेब यांची जबाबदारी आहे, या राज्याचे पालन करते आहेत आणि निश्चितच ते न्याय देतील.
हम्म. हम्म.
न्याय मिळण्यासाठी विलंब लागू नये अशा प्रकारची सर्वांची विनंती आहे.
हम्म.
परंतु मला तर थोडंसं वेगळंच दिसायले, कारण हे प्रकरण झाल्या झाल्या लगेच दुसऱ्या दिवशी मुंबईच्या एका प्रकरणामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांना नोटीस आलेली आहे.
हम्म. हो.
म्हणजे वड्याचं तेल वांग्यावर काढण्याचा हे प्रयत्न आहे की काय, किंवा मनोजदादालाच अडचणीत आणण्याचा प्रयत्न आहे की काय, हे सर्व महाराष्ट्राची जनता बघत आहे.
हम्म. हम्म.
म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना परत एकदा विनंती आहे की मनोजदादाच्या जरांगे पाटील यांच्या सुरक्षेची आपण जबाबदारी घ्या आणि आपल्या हातून न्याय व्हावा, न्याय होईल अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे, त्याला आपण सार्थ ठराल अशी अपेक्षा आहे.
हम्म. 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 बरं सर, सुरुवातीपासून बीड जिल्ह्यामध्ये अनेक प्रकरणं होत गेली. मागेच आता संपदा मुंडेंचं प्रकरण व्हायरल झालं, त्याच्या अगोदर सरपंचांचं प्रकरण व्हायरल झालं, परंतु त्याच्यामध्ये आपण पाहतो मूळ जे आरोपी आहेत त्यांचं संपूर्ण लक्षात येऊन सरकारला किंवा कोर्टाकडे संपूर्ण लक्षात येऊन देखील त्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही. हा कुठंतरी त्या कुटुंबियावर चाललेला अन्यायच आहे का?
भगवान के घर देर है लेकिन अंधेर नाही अशा प्रकारची म्हण आहे, परंतु ते भगवान के घर आहे.
हम्म. हम्म.
न्यायालयामध्ये मात्र कोर्ट आणि खटला हे वेगाने चालाल अशी अपेक्षा आहे.
हो.
या मुद्द्यावरच म्हणजे दोन हजार चौदा ला न्यायालयीन प्रकरण वेगाने चालावे याच मुद्द्यावर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सत्तेत आलेले आहेत.
हम्म. हम्म. हो.
त्यांनी अशी जाहीर केलं होतं की आम्ही फास्ट ट्रॅक कोर्ट चालवेल, सगळे गुन्हेगारांवरचे योग्य वेळेस शिक्षा मिळेल, सगळे गुन्हे वेगाने चालवेल असे मोदी साहेबांनी सांगितलं आहे.
हम्म. हो. हम्म.
आता त्या त्या दृष्टीने त्यांनी खटले चालवावेत, आरोपीला तात्काळ न्याय द्यावा, परंतु तसं दिसत नाहीये.
हम्म. हम्म.
आपण मसाजोग प्रकरणातील संतोष देशमुख हत्याकांड जे आहे सरपंच, त्या प्रकरणातील एका आरोपीला अजून पोलीस पकडू शकले नाहीत.
हम्म.
एका माझी एका आमदारांनी तर असा स्पष्ट आरोप केलेला आहे, मला वाटतं जितेंद्र आव्हाड साहेबांनी की कोणतरी, की कृष्णा आंधळेचा कदाचित खून झाला असेल, हे मी म्हणत नाही, असे जितेंद्र आव्हाड साहेब म्हणतात.
हम्म. हम्म. हो. हम्म. हो हो.
आणि सुरेश धस साहेबांनी सुद्धा तशाच प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे हे प्रकरण म्हणजे महत्वाचे पुरावे दाबण्याचा प्रयत्न कोणी करत आहेत का, हे सुद्धा पोलीस तपास वेगाने करतील अशी अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. सर, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा या या प्रश्नावरती म्हणजे किंवा या सगळ्या याच्यावरती कुठलंही स्टेटमेंट, कुठलंही उत्तर दिलं नाही. पालकत्व त्यांच्याकडे बीड जिल्ह्याचं आहे.
अजित पवार साहेबांनी तर ह्या विषयी बोलायलाच पाहिजे, परंतु अजित पवार साहेबांनी कदाचित बोलू नये या विषयावर, म्हणूनच काय त्यांच्या पुत्राचं काही प्रकरण आता उघडकीस आलेलं बघा.
हम्म. हम्म. हम्म.
महार वतनाची जागा जी की तीन हजार कोटीची काहीतरी आहे, ती फक्त तीनशे कोटीमध्ये की अशा प्रकारे त्यांच्या पुत्र म्हणजे पार्थ पवार यांनी विकत घेतले, अशा प्रकारचं प्रकरण याच वेळेस उघडकीस आलेलं आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
म्हणून जनता विषयांचे व्यक्ती करते, आम्ही नाही, आम्ही सर्वसामान्य व्यक्ती आहे, सर्व जनता तशी चर्चा करत आहे की म्हणून अजित पवार साहेबांनी याच्यामध्ये बोलू नये म्हणूनच हे प्रकरण उचलले गेले काय अशा प्रकारची शंका जनतेला आहे.
हम्म. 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 बरं, जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर धनंजय मुंडे साहेबांनी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये नार्को टेस्ट साठी जरांगे पाटलांना धनंजय मुंडे यांनी आवाहन केलेलं आहे. त्यावरती तुमची पण नार्को टेस्ट करा, माझी पण करा आणि काय आहे काय आहे ते होऊन जाऊ द्या. त्यानंतर जरांगे पाटलांनी नार्को टेस्ट साठी आपला अर्ज दिलेला आहे.
म्हणजे जेव्हा जरांगे पाटलांनी अकरा वाजता पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट आरोप केले, त्याचे पुरावे दाखवले, लगेच धनंजय मुंडे साहेबांनी त्याला विरोध किंवा त्यावर खुलासा करणारी पत्रकार परिषद घेतली.
हम्म. हो. हो.
आणि आव्हान असं ते मी म्हणत नाही, पण सुरेश धस साहेब म्हणले खोटच बोल पण रेटून बोल, अशा प्रकारचं हे प्रकरण दिसत आहे.
हो.
म्हणजे मग त्यांनी आवाहन केलं की मी नार्को टेस्टला की या टेस्टला त्या टेस्टला तयार आहे, पण कदाचित भविष्यामध्ये ही गोष्ट त्यांच्या अडचणीत येऊ शकते की काय, हे त्यांनी आता हे भविष्यामधलं आहे, हे कोणी सांगू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु लगेच मनोजदादांना सांगितलं की सुद्धा मी सुद्धा तयार आहे आणि एकदा होऊनच जाऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी.
हम्म. हम्म.
आणि खरंच या दोघांची नार्को टेस्ट झाली आणि त्याच्यासोबतच सह आरोपीची सुद्धा म्हणजे जे कैदेमध्ये आहेत आणि इतर आहेत त्यांची जर सगळ्यांची संबंधिताची नार्को टेस्ट झाली तर निश्चितच या प्रकरणामधलं सत्य बाहेर येईल आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरुद्ध जो कट रचण्यात आलेला होता तो जगासमोर येईल, जनतेसमोर येईल.
हम्म. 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 हम्म.
सर, हा जो मूळ वाद जो आहे आरक्षणावरून झाला, परंतु जे सध्याचं जे ईडब्ल्यू एस आहे किंवा दुसरं कोणतंही आरक्षण दिलेलं आहे मराठ्यांना, पण त्यावरून धनंजय मुंडेंनी जरांगे पाटलांना आवाहन केले, बाबा तुम्ही समोरासमोर या, आपण बोलूया, सगळा महाराष्ट्र बघेल, यावर काय वाटतं?
हम्म. धनंजय मुंडे साहेबांना जरांगे पाटील समोरच काय, त्यांनी माझा तर स्पष्ट आरोप आहे किंवा माझं आव्हान आहे, आम्ही जेव्हा या आरक्षण लढ्या आम्ही जेव्हा या आरक्षण लढ्यामध्ये पूर्ण जातीनिहाय जनगणनेचा एकोणीशे एकतीसचा अभ्यास केला, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की वंजारी समाज हा लोकसंख्येने कमी आहे.
हम्म. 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 हो. हो. हम्म.
त्यावेळेस एकोणीशे एकतीस मध्ये त्यांचं प्रमाण किती आहे, झिरो पॉईंट पन्नास ते एक टक्का किंवा दोन टक्के पर्यंत असं त्यांचं प्रमाण आहे असं समजूयात.
हो. हम्म. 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 हो.
आता ईडब्ल्यू एस ला आरक्षण किती आहे, दहा टक्के.
हम्म.
मग त्यांनी जर त्यांच्या जातीला त्या ईडब्ल्यू एस मध्ये घातलं तर किती मोठा फायदा आहे, त्यांच्या लोकसंख्येच्या जवळपास पाच दहा पट त्यांना आरक्षण मिळेल.
हम्म. हो.
म्हणून त्यांनी त्यांच्या जातीला आरक्षण ओबीसी ईडब्ल्यू एस आरक्षणामध्ये घालावे.
हम्म. हो.
आमच्या मराठा समाजाला जे मनोजदादा जरांगे पाटील म्हणतील ते ओबीसी आरक्षण योग्य आहे, कारण त्याच्यामधून शिक्षण आणि नोकरीचा प्रश्न सुटणार आहे, गोरगरीब जनतेवर जो अन्याय झालेला आहे तो सुटणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे जे ओबीसी आरक्षण आहे हे टिकाऊ आहे.
हम्म.
ईडब्ल्यू एस आरक्षण हे काय माहितीये का, दर तीन वर्षाला की दरवर्षी त्याचं तुम्हाला सर्टिफिकेट काढावं लागतं आणि दरवर्षी ज्या नोकऱ्या मिळत राहतात, जवळपास वीस टक्के असे विद्यार्थी असतात ज्यांना ते सर्टिफिकेट न मिळाल्यामुळे ओपन मधून यावं लागतं विनाकारण, म्हणजे हक्क असताना सुद्धा.
हम्म. हो. हम्म. हो. हम्म.
तर त्याच्यामध्ये आम्हाला पडायचंच नाही.
हम्म.
ज्यांना ज्यांना म्हणजे धनंजय मुंडे साहेबांनाच नाही, ज्यांना ज्यांना वाटतं की ईडब्ल्यू एस आरक्षण फायद्याचं आहे त्यांनी त्यांनी त्यांची स्वतःची जात ईडब्ल्यू एस मध्ये घालून टाकावी.
हम्म.
आमच्या शुभेच्छा आहेत, आम्ही त्यांच्यासाठी लढू, आम्ही पाठिंबा देऊ त्यांना.
हो. हो. बरं. आणि सर, माग सुद्धा एक धनंजय मुंडे यांनी वादग्रस्त विधान केलं होतं, ज्याच्यामध्ये बंजारा आणि वंजारी हे एकच आहे. आणि त्यानंतर त्यांनी मग बंजारा समाजाने त्यांचा विरोध केला की बाबा तुम्ही आमचं अगोदरचे दोन टक्के आरक्षण खाल्लं आणि आता हे बी आरक्षण खाण्याचा प्रयत्न करतायत. मग त्याच्यावरून धनंजय मुंडे यांनी स्पष्टीकरण कुठलंही दिलं नाही.
निश्चितच बंजारा आणि वंजारी भाई भाई म्हणून त्यांनी राजकारण करायचा प्रयत्न केला आहे, तो राजकारणाचा भाग आहे.
हम्म.
परंतु बंजारा समाजातील व्यक्ती म्हणतात ना, आम्ही वेगळे आहेत, फक्त नाव साधर्म्य असल्यामुळे तुम्ही आमची तुलना करू नका असे बंजारा समाजात समाजातील बांधव म्हणतात आणि त्यांना त्यांना त्यांचा अधिकार आहे, बरोबर ना.
हम्म. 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 हो.
त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे, कारण बंजारा समाज हा या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हम्म.
जे आत्ताच अभ्यास समोर आलेला आहे, मायक्रो जे नियोजन असतं दोन हजार एक सॉरी एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेचा, त्याच्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा समाज मराठा समाज, त्याच्यानंतर जर कोणता समाज असेल तर तो म्हणजे बौद्ध समाज, त्याच्यानंतर धनगर बांधव आणि त्याच्यानंतर बंजारा समाजाचीच लोकसंख्या सर्वात जास्त आहे असा अभ्यास समोर येत आहे.
हम्म. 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 हो.
अनेक अभ्यासक सुद्धा त्या प्रकारचाच अभ्यास समोर ठेवतात.
बर. आणि सर, पुढचा बी खूप प्रश्न महत्वाचा आहे. जसं की हे सगळं व्हायरल झालं, नंतर जरांगे पाटलांनी ती रेकॉर्डिंग दाखवली, परंतु काय होतं की ही रेकॉर्डिंग बनावट आहे असं काही ओबीसी नेत्यांनी हे म्हणत आहेत, आपले धनंजय मुंडे म्हणत आहेत.
आरोप करायला या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आरोप करायचा अधिकार आहे, परंतु आम्हाला आमचे मनोजदादा प्रिय आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहे. आणि म्हणूनच हे जे कट उघडकीस पडला तो मराठा सेवकांनीच पाडलेला आहे.
हो.
आणि तुम्ही जर बारकाईने लक्ष देत असाल की आता मागच्या दोन तीन वर्षामधलं मनोजदादा जरांगे पाटील पाटील यांचं जे पूर्ण फिरता दौरा आहे, यांच्या सुरक्षेची जबाबदारी ही जास्तीत जास्त मराठा सेवकांनी उचललेली आहे. आमच्या हिंगोलीचे असंख्य त्या ठिकाणी बॉडीगार्ड मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत होते, आहेत आणि यापुढे राहणार आहेत. ही बॉडीगार्ड म्हणजे मराठा सेवकांची बॉडीगार्डची परंपरा आमच्या वसमत मधून, गिरगाव मधून तयार झालेली आहे. दोनशे ब्लॅक कमांडो पहिल्यांदा तयार झाले होते जेव्हा दोन हजार तेवीस ला मनोजदादा जरांगे पाटील हे महाराष्ट्र आणि मराठवाडा दौरा करत होते. वसमत मधून आमच्या गिरगाव मधून तयार झालेली आहे. नंतर आमच्या कळमनुरीचे, आमच्या हिंगोलीचे बांधव आजही जवळपास पाचशे तरुण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संरक्षणासाठी रात्रंदिवस ऍक्टिव्ह असतात. आमच्या आखाडा बाळापूरचे आहेत, कळमनुरीचे आहेत, हिंगोलीचे आहेत, वसमतचे आहेत, सेनगावचे आहेत. म्हणजे आमच्या दादांची, आमच्या दैवताची संरक्षणाची जबाबदारी आम्ही घेऊ शकतो. पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं, कारण त्यांच्याकडे पूर्ण यंत्रणा असते आणि ती यंत्रणा गोपनीय माहिती काढण्यामध्ये सक्सेस असते किंवा त्यांच्याकडे तशा प्रकारची सिस्टीम असते. आमच्याकडे सिस्टीम नाही, फक्त आम्हाला माहिती की आमचं हे दैवत आहे मनोजदादा, यांचं संरक्षण करणार आम्ही, जीवाची बाजी लावणार, अशा प्रकारचं आमचं ध्येय असते. आणि या याच्यामध्ये आमचे मराठा सेवक जे बॉडीगार्ड आहेत, असंख्य बॉडीगार्ड हे जायबंदी झालेले, जखमी झालेले आहेत. कोणाचा हात मोडलाय, कोणाचा पाय मोडला आहे. बाजीराव सवणकर नावाचे आमचे कळमनुरीचे मराठा सेवक आहेत, त्यांचा मनोजदादाचं संरक्षण करता करता पाय मोडलेला आहे.
हो.
दुसरा आमचा एक संतोष कदम नावाचा एक मराठा सेवक आहे, जो मनोजदादाचं संरक्षण करत असताना वडिलांचं त्यांच्या निधन झालं.
हो.
लक्षात ठेवला, दुःखाचं डोंगर कोसळला त्यांच्यावर. ज्या जन्मदात्या बापाचं निधन झालं त्या निधनामुळं फक्त तो एक दोन तीन दिवस गावाकडे आला होता.
हो.
म्हणजे पाच दिवस झाल्यानंतर जे काही विधी पूर्ण करून लगेच सहाव्या सातव्या दिवशी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संरक्षणासाठी तो आमचा संतोष भाऊ कदम गेला होता. हे आमचं ध्येय झालेलं आहे मनोजदादाचं संरक्षण करणं आणि आमचं दैवत आहे. आमच्या दैवताचं संरक्षण करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. हे आमचे संतोष कदमच नाही, तर आमच्या प्रत्येक मराठा सेवकामध्ये ती भावना आहे.
मनोजदादा जरांगे पाटलांचं संरक्षण करण्याकरता हजारो बांधव अंतरवाली सराटीमध्ये आहेत, परंतु काय वाटतं ह्या सगळ्या प्रकरणावरती वरती सरकार पर्दाफाश करण्याचा प्रयत्न का करत नाही, पडदा टाकण्याचा का प्रयत्न करतंय? मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी कुठलीही भूमिका या प्रश्नावरती, या प्रकरणावरती स्पष्ट केलेली नाही.
आता कसं आहे, सध्याचं सरकार जे आहे हे बातम्या पसरवण्यामध्ये आणि नॅरेटिव्ह पसरवण्यामध्ये खूप चालाक आहे. म्हणजे एखाद्या प्रकरणाकडून लक्ष विचलित करण्यासाठी दुसरं प्रकरण बाहेर काढतंय काय, अशा प्रकारचा अशा प्रकारची शंका आज येऊ येत आहे. मग सरकारला एखादं प्रकरण जर समजा दाबायचं आहे तर त्या निमित्तानं दुसरं प्रकरण आणि दुसरी चर्चा महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारतामध्ये सुरू आहे.
आणि अशा प्रकारची आम्हाला शंका आहे. सरकारने ताबडतोब त्याच्यामध्ये जर समजा चौकशी केली, सखोल चौकशी केली तर लगेच सत्य समोर येईल. कृष्णा आंधळे सापडला नाही हो, आज दोन वर्ष जवळपास दीड दोन वर्ष व्हायला लागले, एक आरोपी सापडत नाही म्हणजे किती कमाल आहे तुम्हाला.
हम्म. हम्म.
आणि ही जनता बघत आहे, है की नाही?
हम्म.
मग ठीक आहे, तुम्ही त्यांना शिक्षा कराल किंवा न कराल, कायदा त्यांना शिक्षा देण्यासाठी किती उशीर लावतो, विलंब लावतो, ती वेगळी गोष्ट आहे, परंतु आरोपींना पकडणं हे मात्र पोलिसांचं आणि सरकारचं काम आहे, ते त्यांनी करावं.
बर. हो. हम्म. हम्म. बरं, आता या सगळ्या प्रश्नावरती सर तुमचं वैयक्तिक मत काय वाटते? हा संपूर्ण उलगडा होईल का, का इथंच दाबलं जाईल, काय वाटतं?
निश्चितच उलगडा होणारच आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रातील मराठा सेवक सुद्धा आणि मोक्याची भूमिका किंवा महत्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावणार आहेत.
हम्म. हम्म.
मनोजदादा जरांगे पाटील यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा सेवकांचं जाळं निर्माण केले आहे आणि कुठेही जरी समजा कट झाला तर ते लगेच उघडकीस येतं.
हम्म. हो.
त्याच्यामुळं पोलिसांबरोबरच मराठा सेवक सुद्धा महत्वाची भूमिका बजावतात आणि त्यांच्याकडे असलेले पुरावे लगेच ते पोलिसांच्या स्वाधीन करतात.
हम्म.
पोलिसांवर पूर्ण अजूनही या महाराष्ट्र शासनाचा आणि आमचा मराठा सेवकांचा सुद्धा खूप विश्वास आहे.
हम्म.
कारण कोणत्याही प्रकरणामध्ये कुठेही दंगल जर झाली तर त्या ठिकाणी कोणताही गोरगरीब जनता असो, मग कोणत्याही जाती धर्माची असो, त्याला सगळ्यात मोठा आधार हा फक्त पोलिसांचा असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पोलिसांनी सुद्धा स्वतःच्या जीवावर उदार होऊन हे काम केलेलं आहे, आजपर्यंत केलेलं आहे आणि यांच्या पुढेही करणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे पोलीस लगेच पकडतील सुद्धा त्या आरोपींना आणि प्रकरण पूर्णतः समोर आणतील.
हम्म. हम्म. तर नक्कीच मित्रांनो, आपल्यासोबत होते दीपक कदम सर आणि या सगळ्या प्रश्नावरती आपण संपूर्ण सखोल माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जसं हे प्रकरण पुढे जाईल याच्यामध्ये संपूर्ण खुलासे होतीलच, परंतु सध्या जे सुरू आहे थेट जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंवरती आरोप केलेले आहेत. नार्को टेस्टसाठी पाटलांनी धनंजय मुंडेंना आवाहन केलेलं आहे. आता मुंडेंचं यावरती काय उत्तर हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. त्यामुळे आता ही संपूर्ण मुलाखत आपण बघितलीच आहे, त्यामुळे संपूर्ण मराठा बांधवांपर्यंत, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत नक्की ही मुलाखत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.